नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. येडशी तांडा आश्रमशाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार, वंचित बहुजन आघाडीचा निषेध, शाळेची मान्यता रद्द करण्याची मागणी. तालुका कळमनुरी. कळमनुरी तालुक्यातील येडशी तांडा येथील भोजाजी नाईक आश्रमशाळा मुलींचे वसतिगृह येथे अकरा वर्षीय मुली अल्पवयीन मुलीवर तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात संबंधित शिक्षकांनी मुलीवर दबाव आणत घटना लपवण्याचा प्रयत्न केल्याचे समजते. मात्र पीडित मुलीच्या पालकांनी वेळीच धाडस दाखवत हा प्रकार उघडकीस आणला. प्रकरणावर पडदा टाकण्याचे प्रयत्न सुरू असल्याने पालकांनी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांची भेट घेऊन न्याय मागितला. राजू कांबळे यांनी पालकांना संपूर्ण साथ देण्याचे आश्वासन देत म्हटले की, या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल. दोषीवर कठोर कारवाई करून शाळेची मान्यता रद्द करण्यात येईल. वंचित बहुजन आघाडी पीडित मुलींच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाचे वातावरण असून नागरिकांनी संबंधित शाळेच्या कारभाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
तारखेला.
दहा वाजता रात्री.
या महिन्यात तेरा तारखेला.
दहा वाजता झाली. मग दहा वाजता झाल्यानंतर सकाळी सांगितलं म्हणा पोरीनं, मात्र यायनं मला बा माहिती करायचं होतं ना, कारण की घालायचं होतं बा तुमच्या पोरी संग असं असं झालंय.
रात्री दहा वाजता. हं. हं, हं.
मग मी येत होतो म्हणजे काहीतरी काय आमचं अगोदर मग म्या पोरीला जर काय झालं असतं तर यायनं मदतच काहीतरी हे जा केलं असतं की नाही.
हं. हं.
मग यायचं म्हणणं काय होतं, यायला मृत्यू द्यायचं होतं काही म्हणजे मधातल्या मधात पोरीला दाखवा.
हं, हं, हं. हं, हं. बरं, बरं, बरं.
त्या पोरीवर अत्याचार काय झाला तितक्यात पंधरा तारखेला जे माहिती केली म्हणजे हे काय मुळे केली, कशी केली, ती आम्हाला हे व्हायला.
हं. हं, हं, हं. हं. बरं, बरं, बरं.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.